आज बऱ्याच दिवसांनी बाहेर पडलो आहे आणि बाहेर पडायचं रिझन म्हणजे आम्ही दोघं नाही चाललो आहे कुठे फिरायला. आमच्यासोबत तुम्ही मागे दिसताय हे वांद्रू पण आहे आमच्यासोबत. आता जस्ट आलो आपण चर्नी रोड. गर्दी.
हम्म? का काय झालं? थंड आहे पाणी? हा. हा, तू काय कर ना, तू जेव्हा होईल तेव्हा आपण हे करू, टेन्शन नको घेऊ. हा हा, सोड आता, होईल होईल. अजून थोडं हे कर, खेच जरा. रबर आहे तो, जेवढा रबर तू खेचशील ना तेवढा ते वरती जाईल, समजलं का? इकडे नको, इकडे ते लई पुढे जाईल तिकडे. ह्या साईडला सोड. हा, सोड. म्हणून बोललो ह्या साईडला उडव, ह्या साईडला उडव. ह्या साईडला उडवलं ना मग बरोबर हे होईल. नीट पकडते आधी. हा, लांब सोड ना असं, अजून जरा खेच ना, थोडा वाकडा करते. ते बघ, आधी सोडलंस. हा, सोड. पुढे बघ, पुढे बघ तू. बारी हा, प्रेरणाची बारी. आता बघूया ती किती लांब होणार.
ट्रेनर रॉंग आहे माझा.
हे इकडे धर.
हा.
आता हे इकडे पकड.
आणि मागे उडवू का?
हा, इथं धर, इथं.
हा हा, खालती धरायचं. हा, वरती कर. हा, असं उडवायचं. उडव. तिकडे ना जाणार.
तुझं एकदाच कसं काय केलं ना? चार पाच वेळा.
तू चुकीचं पकडतो आला, तुला नाही हे जमत. उडव. जास्ती वरती ना उडवलं या टायमाला. जास्ती वरती नाही उडवलं या टायमाला.
किरण दादा.
हो. ये.
असं ताणून पकडायचं हे. हे हातातलं ठेवायचं, हे इकडं असं. हे बघ, हे असं अडकलं, त्याच्यामध्ये अडकलं असं.
ए,
हे दुसरीकडेच अडकलं आता.
तोडू बिडू नको.
थांब ना का.
विघ्नाला गावी दाखवायला घेऊन जाऊ दे.
चल आता बस बस, आता आपण थोडं काहीतरी करूया. चल, बस झालं आता. आता आम्ही दुसरं काहीतरी करूया.
काय दुसरं काय काय केलं तुम्ही? मला तिकडे एका साईडला बसवलेलं इकडे आणि दोघांनी आणि दोघंच इथे खेळत होते पाण्यात जाऊन.
हा, आम्ही आधी पाण्यात गेलो, त्याला पाण्यात घेऊन गेलो. त्याला भीती वाटते पाण्यात, सो आम्ही त्याला पाण्यात घेऊन गेलो. त्याच्यामध्ये आम्ही पाण्यात खेळलो. तो कधीपासून बघत होता, पाणी वरती वरती येत होतं, है ना.
<laughs>
त्याच्यामध्ये आम्ही नाव पण लिहिलं.
कोणाचं?
त्यांनी त्याचं नाव लिहिलं, मी माझं नाव लिहिलं. नंतर आम्ही असं सिक्रेट नावं लिहिली दोघांनी, ते पण पाण्यामध्ये.
माझं पण
नाही,
नाही तर माझं पण नाव लिहून पाण्यामध्ये.
ते सिक्रेट आहे ना, ते नाही सांगणार आम्ही.
ठीक आहे. तिकडे कुठे गेलात तुम्ही? हात धुवायला गेलात?
नाही रे, हात धुवायला नाही गेलो. मग त्याला ते घ्यायचं होतं ना, ते मध्ये गेलं, एक पोरीकडे भेटलं आम्हाला. मग तिने 60 रुपये सांगितले आम्हाला.
ओके.
मग आम्ही बार्गेनिंग करत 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 30 रुपयाला ते घेतलं.
अरे वा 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 वा, talent talent.
Half price, half price.
म्हणून मी शॉपिंगला किरणला घेऊन जाते.
So guys, चला आता आपण तिकडे जाऊया.
चला चला, माझ्या शॉपिंगला किरणला घेऊन जाते. मी फक्त चॉईस करते की कोणतं घ्यायचं काय. त्याला पण विचारते ऑफकोर्स. त्याला फॅशन सेन्स, ड्रेसिंग सेन्स त्याचा खूप चांगला आहे.
ठीक आहे, आणि
सो त्याला मी विचारते. मला काहीच कळत नाही, माझा ड्रेसिंग सेन्स अजिबात चांगला नाही आहे.
ते लाईट बंद करून ठेव आता.
आणि मग नंतरला चूज करायचं, आपण चॉईस करायचं आणि नंतर मग बार्गेन करायला आहे किरणच, त्यामुळे टेन्शन नसतं.
मेहंदी लावायची का विचारते.
तू काय बघितलं मग?
वाव, मस्त बनवलाय.
डॉल्फिन.
श्रीकृष्ण.
इथून ना, इथून जाऊ शकतो.
सुबीत.
यांच्यामध्ये. आहे ना जेवायला. किरण तुला वाटतं पण सकाळच्या लवकर उठू.
का रे, तू नाही उठणार असं वाटतं तुला?
आता 1 वाजता जाऊन, 2 वाजता जाऊन पण उठलंय, 3 वाजता जाऊन उठलंय सकाळी. माझ्या नवऱ्याला कमी नको समजू तू.
मस्त वाटतं ना लाईटीचं पण.
पौर्णिमा रे.
तर आजचा माझा ब्लॉग रेडी गाईज तुमच्यासाठी.